राहुल आवाडे युवा सेनेची दहीहंडी शिरोळचा जय महाराष्ट्र पथकाने फोडली. राहुल आवाडे युवा सेना यांच्या वतीने सोमवारी स्टेशन रोडवरील केएटीपी मैदानात दहीहंडी सोहळा उत्साहात पार पडला. तब्बल तीन लाख अकरा हजार रुपयांचे बक्षीस असलेली मानाची हंडी शिरोळच्या जय महाराष्ट्र मंडळाच्या ओंकार यादव या गोविंदाने सहा थर रचून फोडली. या कार्यक्रमाचा शुभारंभ माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर व आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, श्रीकृष्ण प्रतिमा व दहीहंडी पूजनाने झाला. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील पाच पथके सहभागी झाली होती. सुरुवातीला गोडीविहीर पथकाने प्रयत्न केला, मात्र अखेर जय महाराष्ट्र पथकाने दिमाखात बाजी मारली. सुरुवातीला चाळीस फुटांवर असलेली दहीहंडी दोन प्रयत्नांनंतर एकतीस फुटांवर आणण्यात आली होती. सोहळ्यावेळी प्रथमच आयोजित रॉक बँड शोने वातावरण रंगतदार केले. यावेळी हजारो प्रेक्षकांनी जल्लोषात हा सोहळा पाहिला. यावेळी मोशमी आवाडे, दिया आवाडे, राजू बोंद्रे, नितेश पोवार, दीपक सुर्वे, नाना पाटील, शेखर शहा, बाळासाहेब माने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन युवराज मोहिते यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.